नमस्कार, Tech Extra Dose या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. नेवली लिग्नाईट कॉर्पोरेशन लिमिटेड म्हणजेच एन एल सी इंडियामध्ये विविध पदांची तब्बल सहाशे बत्तीस जागांसाठी महाभरती चालू झालेली आहे. तर आपण आता सविस्तर या जाहिरातीमध्ये बघूया. त्यासाठी आपल्याला ऑफिशियल वेबसाईटवर जावे लागेल. या ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन आपण पूर्ण जाहिरात बघूया, काय आहे काय नाही, त्याची सविस्तर माहिती घेऊया. Number of vacancy, education qualification, age limit and how to apply online या सविस्तर माहितीसाठी आपण आता बघूया. ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन ही जाहिरात कशी डाउनलोड करतात ते आता आपण पहिले पाहूया आणि ऑफिशियल वेबसाईटवर जाऊया. एन एल सी इंडिया ही ऑफिशियल वेबसाईट आहे मित्रांनो. या वेबसाईटवर आल्यानंतर पहिलीच लिंक तुम्हाला इथं दिसेल आवेदन करण्याची. हे इथं जाहिरात आहे पहिली लिंक, याला क्लिक करून आपण पूर्ण ॲडव्हर्टाइजमेंट डाउनलोड करून वाचू शकता. प्रशिक्षणार्थी सुधारणा अधिनियम एकोणीसशे त्र्याहत्तर अंतर्गत वर्ष दोन हजार तेवीस चोवीससाठी शिकाऊ उमेदवाराच्या नियुक्तीसाठी अर्ज मागविण्यात येत आहेत. N L C India limited सार्वजनिक क्षेत्रातील नवरत्न उपक्रम कोळसा मंत्रालय अंतर्गत प्रशिक्षणासाठी दोन हजार एकोणीस, दोन हजार वीस, एकवीस, बावीस आणि तेवीस दरम्यान उत्तीर्ण झालेल्या आणि खाली नमूद केलेल्या अभ्यासक्रमामधील पदवी, डिप्लोमा असलेल्या पात्र उमेदवाराकडून अर्ज मागविण्यात येत आहेत. तर आता हे कोणकोणते डिप्लोमा आणि पदवी आहेत ते आपण बघूया आणि किती जागा आहेत ते आपण बघूया सविस्तर. मित्रांनो, इथे दोन तक्ते दिलेले आहेत, ए आणि बी, आणि दोघांचे बी एक वर्षाचं ट्रेनिंग पिरियड आहे. ग्रुप एमध्ये ग्रॅज्युएट अप्रेंटिस यांची मंथली पगार भत्ता जे ट्रेनिंगमध्ये पंधरा हजार अठ्ठावीस रुपये आहे. तर यामध्ये कोणते कोणते आहेत ते आता ने आणि त्यांची किती जागा आहेत ते बघूया. मेकॅनिकल इंजिनिअरिंगचे पंच्याहत्तर जागा आहेत, इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगचे अठ्ठ्याहत्तर आहेत, सिव्हिल इंजिनिअरचे सत्तावीस जागा आहेत, इन्स्ट्रुमेंटल इंजिनिअरचे पंधरा आहेत, केमिकल इंजिनिअरचे नऊ आहेत, मायनिंग इंजिनिअरिंगचे चौवेचाळीस आहेत, कॅम्प्युटर सायन्सचे सत्तेचाळीस आहेत इंजिनिअरिंगचे आणि इलेक्ट्रॉनिक्स कम्युनिकेशन जे आहे त्याचे पाच आहेत आणि फार्माचे चौदा आहेत. असे एकूण तीनशे चौदा जागा आहेत टोटल.
या एमध्ये ग्रुपमध्ये जे ग्रॅज्युएशन असलेले. आता ग्रुप बीमध्ये टेक्निकल डिप्लोमा पोस्टची अप्रेंटिस लिस्ट आहे आणि यांचीसुद्धा मंथली पगार, ट्रेनिंग भत्ता जे आहे बारा हजार पाचशे पंचवीस रुपये आहे. तर आता याच्यामध्ये किती जागा आहेत बघूया. मेकॅनिकल इंजिनिअरिंगचे पंच्याण्णव जागा आहेत, इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगचे चौऱ्या चौऱ्याण्णव जागा आहेत, सिव्हिल इंजिनिअरचे एकोणपन्नास आहेत, इन्स्ट्रुमेंटल इंजिनिअरिंगचे नऊ आहेत आणि मायनिंग इंजिनिअरिंगचे पंचवीस आहेत, कॅम्प्युटर सायन्सचे अडतीस आहेत, इलेक्ट्रॉनिक्स कम्युनिकेशनचे आठ जागा आहेत. असे एकूण टोटल तीनशे अठरा जागा आहेत. तर पहिलेचे तीनशे अठरा आणि आताचे तीनशे चौदा असे टोटल सहाशे बत्तीस एकूण जागेवर भरतीची जाहिरात निघालेली आहे. शैक्षणिक पात्रता: आवेदन करणाऱ्या उमेदवाराने टेक्निकल अभियांत्रिकीची डिग्री असावी पाहिजे किंवा ते टेक्निकल डिप्लोमा हे पाहिजे. मान्यताप्राप्त राज्य किंवा केंद्रशासित प्रदेशाच्या विद्यापीठातून संबंधित विषयाची डिग्री अथवा डिप्लोमा पास असणे आवश्यक आहे. वयोमर्यादा अपेंडिक्स शिकाऊ उमेदवारी नियमानुसार व आरक्षणानुसार जे असेल त्यानुसार ते सूट देतील. How to apply this post? तर तुम्हाला या ऑफिशियल वेबसाईटवर जावे लागेल आणि करिअर या ऑप्शनवर क्लिक करून प्रशिक्षणार्थी शिकाऊ उमेदवार या टॅबवर क्लिक करून तुम्ही अप्लाय करू शकता. ही अप्लाय करण्याची सुविधा अठरा तारखेपासून चालू झालेली आहे आणि एकतीस जानेवारीपर्यंत आहे. तर तुम्ही लवकरात लवकर हे सविस्तर ॲडव्हर्टाईज वाचून व्यवस्थित माहिती घेऊन तुम्ही हे भरा.